मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
अरे या सरकारचं करायचं काय? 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 मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? शिवरायांचा अपमान करणाऱ्या सरकारचा, शिवरायांचा अपमान करणाऱ्या सरकारचा राजीनामा द्या, राजीनामा द्या,
शिंदे राज
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
हा मोदी आणि शाह यांचा कट आहे. महाराष्ट्राची दुश्मनी काढण्याचा हक्क आहे. त्याच्या सुरतेसाठी सुरतेवर महाराजांनी ज्या स्वाऱ्या केल्या त्या स्वाऱ्यांचा उत्तर करायचा, अपमान करायचा चंग या ठिकाणी मोदी आणि शहानी बांधलेला आहे. त्याचा त्याचं शंभर टक्के त्याचं पालन करणारे हे फडणवीस, हे शिंदे आणि हे अजितदादा या तिघांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि या पुन्हा लवकरात लवकर या सरकारच्या बाबतीमध्ये राज्यपालांनी, राष्ट्रपतींनी हे सरकार बरखास्त करावं. यांना एक मिनिटही त्या सत्तेत राहण्याचा अधिकार नाही आहे. त्यांना बरखास्त करून त्यांना त्याची जागा दाखवावी असं मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून आवाहन करतो. न केल्यास महाराष्ट्रातली जनता रस्त्यावर जेव्हा उतरील तेव्हा लोकांना आवरणं शक्य होणार नाही, याची सर्वांनी काळजी घ्यावी.
शिवरायांचा अपमान करणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे या भाजप सरकारचं करायचं काय? अरे या भाजप सरकारचं करायचं काय?